सरकारने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी. पंचनाम्याचे अहवाल गेल्यानंतर तातडीने मदत द्यावी. सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसू नये असं आमदार अनिल देशमुख म्हणालेत. वर्ध्यातील शिववैभव सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
3-4 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात अनेक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये Vidarbha असो, मराठवाडा असो, उत्तर Maharashtra असो की पश्चिम Maharashtra असो, या ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि गारपीट झाली. त्याचंसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांना झालं आणि अशा पद्धतीचं मोठं नुकसान झालं. त्याच दिवशी आमची संपूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संपूर्ण मंत्रिमंडळ त्या दिवशी अयोध्याला होतं. त्याच्यामध्ये त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला की अशा पद्धतीनं शेतकरी जेव्हा अडचणीत असताना त्याला वाऱ्यावर सोडून संपूर्ण मंत्रिमंडळ त्या निमित्तानं अयोध्येला गेलं, याच्याबद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणात नाराजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यक्त करण्यात आली होती. पण ठीक आहे, आता ते संपूर्ण आलेले आहेत. त्यानिमित्तानं ज्या ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये पंचनाम्याचं काम चालू आहे. आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले असं माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेक प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं आहे. माझी एकच विनंती शासनाला राहील की ज्या पद्धतीनं आता पंचनामे होतील आणि पंचनाम्याची रिपोर्ट जेव्हा जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून शासनाला जाईल, ते गेल्यानंतर लवकरात लवकर त्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालं शेतकऱ्यांचं त्याला नुकसान भरपाई लवकरात लवकर शासनाने दिली पाहिजे. असं नाही की मग कलेक्टरचा रिपोर्ट पंचनाम्याचा किंवा सर्वेचा रिपोर्ट जिल्हा म्हणजे शासनाच्या स्तरावर 5-5 महिने 8-8 महिने पेंडिंग राहून नंतर वर्षभराने पैसे द्यायचे अशा पद्धतीने होता. लवकरात लवकर ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालं त्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना या शासनाने मदत केली पाहिजे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचे काम या शासनाने करू नये एवढीच माझी शासनाला विनंती आहे.
संभाजीनगरच्या सभेचा धसका घेऊन काही विरोधक मंडळी नागपूरच्या सभेला विरोध करत आहे. नागपूरला मेळावा होत असलेल्या जागेची रीतसर पैसे भरून परवानगी घेतली. या मेळाव्याला मोठ्या संख्येने तिन्ही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहतील असंही अनिल देशमुख म्हणाले.
आपल्याला माहीत आहे की 16 एप्रिलला महाविकास आघाडीतर्फे नागपूर येथे दुपारी संध्याकाळी 6-5 वाजता वज्रमूठ मेळाव्याचं आयोजन काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि या महाविकास आघाडीच्या वज्रमूठ मेळाव्यासाठी प्रामुख्याने तिन्ही पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं नागपूर विभागातून उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 6 महाविकास आघाडीचे वज्रमूठ मेळावे होणार आहेत.
त्यामध्ये प्रत्येक पक्षावर दोन दोन मेळाव्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. शिवसेनेवर जी जबाबदारी देण्यात आली होती ती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद आणि मुंबईची जबाबदारी देण्यात आली आहे. काँग्रेस पक्षावर नागपूर आणि कोल्हापूरची जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर पुणे आणि नाशिक या ठिकाणची जबाबदारी देण्यात आली आहे. पण ही जरी जबाबदारी ही आयोजनाची जबाबदारी आहे, पण त्यामध्ये मोठ्या संख्येनं तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्व वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहे. नुकतीच जी महाविकास आघाडीची जी वज्रमूठ पहिली सभा जी औरंगाबादला झाली, संभाजीनगरला झाली, प्रचंड मोठ्या संख्येने सर्व तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते तिथे उपस्थित होते. आणि त्याच्यानंतर आता दुसरी सभा ही 16 एप्रिलला नागपूरला संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. आणि जी औरंगाबादला किंवा संभाजीनगरला जी सभा झाली त्याचा धसका घेऊन काही विरोधक मंडळी नागपूरच्या सभेला विरोध करतायत, ज्या ठिकाणी नागपूरची सभा आहे त्याला विरोध करतायत. पण ज्या ठिकाणी नागपूरची आमची वज्रमूठ महामेळावा तिन्ही पक्षाचा महाविकास आघाडीचा होणार आहे त्याच्यासाठी आम्ही रीतसर पैसे भरून परवानगी घेतलेली आहे आणि म्हणून त्या मेळाव्याला नागपूर विभागातनं मोठ्या संख्येनं आमचे तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. त्याच्यासाठी आजची ही सभा आम्ही आयोजित केली होती. आमची बैठक, सभा म्हणजे ही बैठक होती, आम्ही आयोजित केली होती. त्याचबरोबर पक्षाच्या माध्यमातून जे काही कार्यक्रम देण्यात आलेले आहे ती मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी झाली पाहिजे. तिसरं, मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं प्रत्येक बूथवर बूथ कमिटी झाली पाहिजे, याच्यासुद्धा आढावा आजच्या आमच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. आणि त्याचबरोबर बाकी जे अनेक प्रश्न आमच्या जिल्ह्यातील जे काही स्थानिक प्रश्न आहेत त्याच्याबद्दलसुद्धा थोडी चर्चा झाली. पण प्रामुख्याने या तीन विषयासाठी आजची ही आमची आढावा बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी ठेवण्यात आली होती. कसं आहे, ज्या ठिकाणी वज्रमूठ महासभा महाविकास आघाडीची होत आहे ते मैदान किंवा त्या मैदानावर अनेक मोठ्या मोठ्या सभा झाल्या आहे, अनेक मोठे मोठे कार्यक्रम झाले आहे, लाखोचे कार्यक्रम त्या ठिकाणी झाले आहे. त्याच्यामुळे खराब होण्याचा प्रश्न नाही आणि व्यवस्थित रीतसर पैसे भरून परवानगी घेऊन तिथे आम्ही सभा घेत आहे.
जिल्ह्यातून किती कार्यकर्ते जाणार आहे?
आता हे नियोजन सगळे आता सूचना दिल्या ते संपूर्ण आमचे जे आहे प्रमुख पदाधिकारी आणि जे निरीक्षक ते बसून नियोजन करतील. पण मोठ्या संख्येनं महिला, युवक आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते शहर असो की जिल्ह्यातनं नागपूरला सभेला नाही. आता ते डिटेल वेळ अजून 3 दिवसात तर डिटेल नियोजन करतील ते.
तर तिन्ही पक्षाच्या वेगवेगळ्या गाड्या असतील की एकाच गाड्यामध्ये कशा पद्धतीने?
नाही नाही, आपल्या आपल्या पक्षाचं आपल्या आपल्यानी नियोजन करायचं आहे. काँग्रेसचे अलग करतील, शिवसेना अलग करेल, राष्ट्रवादी अलग करेल.
साधारण किती लोकांचं टार्गेट आपल्या त्या सभेचं आहे?
हां, आता आमची उद्या त्याची बैठक आहे.
किती टार्गेट आहे सभेचं?
हे आता आम्ही सगळीकडे फिरून आलो, काँग्रेसचे लोक फिरून आले, शिवसेना फिरून आली. उद्या किंवा उद्या संध्याकाळी आमची बैठक आहे, तिथे आम्ही चर्चा करून एक्झॅक्टली आमचा आकडा किती होतो.
खुर्च्यांचा ताळमेळ बसत नाही अशा प्रकारच्या बातम्या आल्या होत्या.
हां,
खुर्च्यांच्या ज्या परमिशन्स होत्या 12,000च्या वर खुर्च्या लावणे अशा प्रकारचं एक बातमी आली. त्या संदर्भात 12,000 क्वांटिटीमध्येच खुर्च्या बसतील, बसवाव्यात, अशा काही बातम्या होत्या.
12,000 काय? तिथे 60,000 खुर्च्या बसतात आणि बाकी मग बाकी व्यवस्था वेगळी केलेली आहे खालती, म्हणजे ती ग्रीन चटई टाकून.
नाही, तुझा प्रश्न आहे.
सर, आताच निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतलाय त्याबाबत काय सांगाल?
काय घेतलं?
निवडणुकाचा जो निवडणूक आयोग.
राष्ट्रीय दर्जा आपला दिला, प्रादेशिक दर्जावर काम होतं.
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पहिला पक्ष होता की स्थापन झाल्यापासून 6 महिन्याच्या आत त्यांना राष्ट्रीय दर्जा मिळाला होता. पण आता मधल्या काळामध्ये ज्या काही निवडणुका झाल्यात अनेक जिल्ह्या अनेक राज्यामध्ये आमचे आमदार आहेत, पण आता जो निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतला आहे त्याच्या बाबतीत आम्ही जे आमचे याच्यामधले जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्याशी चर्चा आम्ही करू आणि त्याच्याबद्दल अपील त्यानिमित्तानं निवडणूक आयोगाकडे परत करू.
सर, चंद्रकांत दादांनी जे वक्तव्य केलं बाबरी मस्जिद बाबत शिवसेनेच्या संदर्भात, त्या.
सगळ्यांना कल्पना आहे की जेव्हा बाबरी मस्जिद पाडण्यात आली होती त्यावेळेस शरद पवार साहेबांनी काय स्टेटमेंट दिलं होतं याची सर्वांना कल्पना आहे. आणि त्यावेळेस शिवसैनिक आणि खास करून बाळासाहेब ठाकरेंनी त्यामध्ये आणि त्या शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात पुढाकार त्याच्यामध्ये घेतला होता. आणि म्हणून उद्धवजी आहे किंवा बाकी संजय राऊत आहे, अनेकदा त्यांनी सांगितलं की बाबरी मस्जिद जेव्हा पाडली तेव्हा आमच्या मोठ्या संख्येनं आमचे जे पदाधिकारी होते, शिवसैनिक होते, त्यांनी तिथे पुढाकार घेतला. आणि त्यावेळेस बाबरी मस्जिदच्या त्या संपूर्ण त्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसैनिक होते अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं आहे. पण आता तुमचे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी जे स्टेटमेंट दिलं आहे त्यांनी अधिक माहिती घेऊन त्या पद्धतीनं माहिती घ्यावी त्याच्याबद्दल ती आणि नंतर वक्तव्य करावं. असं काही नाही. मधल्या काळामध्ये अजितदादा कुठे त्यांना पित्ताचा त्रास झाला होता, त्याच्यामुळे ते आराम करत होते. त्याच्यामुळे आपल्याच काही सहकाऱ्यांनी Ajitdada not reachable, Ajitdada not reachable म्हणून सगळीकडे उठून दिलं. लोकांना वाटलं परत काही गडबड आहे का, पण तशा प्रकारची काही नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि काँग्रेस एकत्रपणे चांगल्या पद्धतीने काम करतायत, त्याच्याबद्दल कुणाचं दुमत असण्याचं कुणाचं कारण नाही. आता एकदा त्यांच्या त्यावेळेस अजितदादांनी शपथविधी सकाळचा घेतला होता, ते घेतल्यानंतर आता काही असं थोडं झालं की लगेच आपलं पुन्हा त्याच्याबद्दल चर्चा होते, असं काही नाही. सध्या तिन्ही पक्ष एकत्र आहेत आणि एकत्रपणे काम करणार.
पण आमदार स्टँड बाय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस सरकारला पाठिंबा देईल की सरकार परत निवडणुकीसाठी?
कसं आहे आता जर तरचा प्रश्न आहे. आता उद्या सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय लागतो 24 तारखेला की 25 तारखेला जेव्हा काय काय निर्णय लागतो आता, म्हणून त्याच्यावर काय काय चर्चा करायची आहे. आणि तसंही कसं आहे की त्यांच्या जो आता 165 170 आमदार आहेत, 16 आमदार कमी झाले तरी ते अल्पमतात येत नाही.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.